तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
श्वेता महाले यांना धमकीचं पत्र प्रकरणी शेकडो भाजपा कार्यकर्ते पोलीस स्टेशनमध्ये दाखल, आरोपीवर कारवाईची केली मागणी. चिखलीच्या भाजपा आमदार श्वेता महाले यांना पोस्टाद्वारे धमकीचं पत्र आले होते. या प्रकरणी आज चिखली तालुक्यातील भाजपा कार्यकर्ते आक्रमक झाले असून शेकडो भाजपा कार्यकर्ते चिखली पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले. आरोपीला तात्काळ पकडून कारवाई करण्याची मागणी केली आहे.
चिखली विधानसभा मतदारसंघाच्या आमदार आदरणीय श्वेताताई महाले पाटील मॅडम यांना काल एक निनावी पत्र प्राप्त झाले. त्यामध्ये त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आली. सदरची घटना संपूर्ण चिखली विधानसभा मतदारसंघात समजताच चिखली विधानसभा मतदारसंघातील अनेक मतदार हे निवेदन देण्यासाठी चिखली पोलीस स्टेशन या ठिकाणी आले. त्यांनी आता आज 3 वाजता चिखली पोलीस स्टेशनला संबंधित अज्ञात इसमावर गुन्हा दाखल करण्याबाबतचे निवेदन दिले. त्यांच्या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन सदरच्या घटनेबाबत माननीय वरिष्ठ अधिकारी यांना माहिती देऊन त्यांचं मार्गदर्शन घेऊन सदर बाबतीत अज्ञात आरोपी विरोधात तात्काळ गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू करण्यात आलेली आहे. सदरचं निनावी पत्र ज्या पोस्टातून टाकण्यात आलं त्या पोस्ट ऑफिस व संबंधित परिसराची पाहणी करून जो कोणी असा कोणी आरोपी आहे त्याचा तात्काळ शोध घेण्यात येऊन संबंधितावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यासाठी आम्ही चिखली पोलिसांनी टीम रवाना केलेल्या आहेत. आरोपीवर लवकरात लवकर त्याला अटक करून त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.